हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सकाळची सुरुवात आणि मी करत आहे क्लिनिंग, कारण की सगळ्यात आधी झाडून पुसून घेतल्यानंतरच सगळ्या कामांना सुरुवात होते. आणि बघा, सगळ्यात आधी मी मुलांची बेडरूम आवरून घेते, नंतर मग आमचे बेडरूम आणि सगळे घरं पुसून घेते. कारण की मुलं शाळेत गेले ना तर त्यांच्या रूममध्ये एवढे कपडे पडलेले असतात, तर सगळ्यात आधी तेच आवरावं लागतं. आणि शाळेचे कपडे धुवायला टाकले, नंतर मग जे जास्तीचे टॉवेल वगैरे होते ते पण सगळे धुवायला टाकलेले आहे. आणि वॉशिंग मशीन चालू करून दिली आणि मी आलेली आहे सगळ्या रूम पुसायसाठी. तर मला आहे ना म्हणजे बारा महिने झाले तर हातानेच पोछा करते मी, कारण की मला खूप आवडतं हाताने पोछा करायला. आणि अजून एक माझी जी गोष्ट आहे ना अशी आहे की मला ना कोणती मेड आवडत, म्हणजे कोणती काम करायला बाई आवडत आणि कोणाच्या हातून मला काम करून घ्यायला पण नाही आवडत. मला माझं घर स्वतः क्लीन करायला आवडतं, ते कसंही असो. हेच नाही असं नाही की नवीन आहे किंवा माझं घर छान आहे म्हणून मला असं तसं नाही आहे. माझं आधीपासूनच होतं की मला माझ्या हातानेच काम करायला खूप आवडतात. आणि याआधी आम्ही दुसऱ्या घरात होतो. तर तुम्हाला जर बघायचं असेल की आमचं जुनं घर कसं आहे, मला कमेंट्स करा. तर मी माझं जुनं घर पण तुमच्यासोबत शेअर करणार, तुम्हाला दाखवणार आहे की आधीचं घर आमचं कसं होतं. ते पण खूप छान होतं आमचं घर. आणि छोटीशी बेडरूम, एक हॉल, किचन, दोन बेडरूम, ताई म्हणजे जाऊबाईची माझी अशा दोन बेडरूम दोन हॉल होते त्यामध्ये पण खूप छान ते पण घर आहे. तर ते जुन्या पद्धतमध्ये आहे. तर तुम्हाला जर बघायची इच्छा असेल तर नक्की मी तुम्हाला दाखवणार आहे. कमेंट्स करा पण प्लीज तुम्ही मला तशी कमेंट्स करा. तर फ्रेंड्स बघा, स्वयंपाकामध्ये आपली पालकाची भाजी झालेली आहे. पोळ्या करून घेते, वरण भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. सॉरी, वरण भाताचा नाही, नुसतं भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. आणि पोळ्या वगैरे आता करते. स्वयंपाक तयार झालेला आहे, बघू शकता. या पटकन गरम गरम जेवायला. फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. काल आहे ना एकतीस तारीख होती, आजची एक तारीख आहे. आणि एकतीस तारखेला मेहेरबाबाचा म्हणजे कार्यक्रम असतो मेहराबादला. तर तिथून बघा हा आणला आहे हार. आणि या फुलाचं असं आहे की हे प्लॅस्टिकसारखे फुलं आहेत, पण प्लॅस्टिकचे नाही आहे, ओरिजिनल आहे. आणि ओले करावे लागतात हे फुलं, सगळ्यांनाच माहिती असेल पण काही लोकांना माहिती नाही, तर त्यासाठीच मी दाखवते. बघा, मी आत्ताच हा हार ओला केला आणि हाताला पण बिलकुल प्लॅस्टिकसारखे आवाज येतो.
प्लॅस्टिकसारखे लागतात, पण आहे ओरिजिनलमध्ये. फक्त हे फूल आपल्या नॉर्मल फुलासारखं ओलं दिसत नाही आणि महिनो आणि महिने हे फूल राहतात आणि फक्त ओलं करावं लागतं हे हार. तर दोन हार आणले, एक देवीसाठी आणि एक दुकानातल्या देवीसाठी. तर मी हा हार देवीला घालते. तर याच देवीच्या मूर्तीसाठी हा हार आणला होता. तर मोठा झाला हा, बहुतेक व्यवस्थित करावा लागणार. तर बघा किती व्यवस्थित झालं. थोडंसं मी खाली खाली ओढले हे फुलं आणि हे फुलं आता असेच्या असेच राहणार आहे. फक्त थोडं स्प्रेने याला पाणी मारायचं आणि हे हार आता परमनंट झालं असं तरी म्हटलं तरी चालेल. आणि बघू शकता ओरिजिनल फुलं आहेत बिलकुल, पण हे फुलांची पाकळी प्लॅस्टिकच्या फुलाच्या पाकळीसारखी असते. चलो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माळा सरे मात्रे कामना पूर्ती जय देव जय. चरणीच्या घागरी अरुंजन वाजती तेने नाते देवा अंबर गजती नाता ठुमकत ठुमकत नाचे गणपत सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माळा सरे मात्रे कामना पूर्ती जय देव जय. चरणीच्या घागरी अरुंजन वाजती तेने नाते देवा अंबर गजती नाता ठुमकत ठुमकत नाचे गणपती. मेहराबादला जो कार्यक्रम झाला ना, तर तिथे प्रसादामध्ये काय येतं, तर प्रसादामध्ये गोळ्या, चॉकलेट चॉकलेट तर हा प्रसाद असतो तिथला. प्रसाद म्हणजे वेगळं काही नसतं, तर चॉकलेट, गोळ्या असा प्रसाद असतो तिथला. आणि मेहराबादला मे आणि तिथे तो कार्यक्रम एकतीस जानेवारीला झालेला आहे. तिकडेच जाऊन आले हे, तर रात्रीलाच वापस आले आणि तोच प्रसाद आता मी खाली जाऊन सगळ्यांना वाटते. चलो.
तर फ्रेंड्स, आता सध्या आहे ना सर्दी खोकला म्हणजे हे जे आहे ना, तर याचं व्हायरस अजूनही म्हणजे सुरू आहे. आणि आधीची सर्दी कशी होती की तीन दिवस चार दिवस राहिले की बरं वाटायचं, पण आता आणि चारही दिवस झाले, आठही दिवस झाले तरी सर्दी ताप खोकला काही जात नाही आहे. पहिल्यापेक्षा आत्ताचा सर्दी खोकला हा थोडा जास्तच आहे असंही म्हटलं तरी चालेल. तर मला तर अजूनही बरं वाटत नाही आहे. मी म्हटलं होतं तुम्हाला की मी आता बरी आहे, मला बरं वाटत आहे, पण आज पुन्हा मला तसंच झालं. माझे ब्लॉग येत आहे आणि तुम्ही बघा. आणि रात्री तर जरा मी छोटीशी क्लिप पण टाकली आहे, पण रात्री तर अक्षरशः ताप आणि जरा जास्तच वाटत होतं, तर औषध घेतलं, दवाखान्यात पण गेली, पण काही बरं वाटत नाही आहे. तर चला, आजचा ब्लॉग पण मी इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.